अमरावतीमध्ये नवऱ्यानेच केली महिला पोलिसाची हत्या. हत्येचं गूढ उकलण्यात पोलिसांना यश. हत्येचं संतापजनक कारण समोर. हत्येचा कट राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असलेल्या आरोपी पती राहुल तायडे यानेच रचल्याचे समोर आले आहे. राहुलचे एका दुसऱ्या महिलेशी गेल्या 4 ते 5 वर्षापासून प्रेमसंबंध होते. अमरावती शहरातील महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे तायडे यांच्या हत्येचे गूढ उकलण्यात पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणात आशा यांच्या पतीने सुपारी देऊन त्यांची हत्या घडवून आणल्याचे समोर आले आहे. अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली असून हत्या करणाऱ्या दोन आरोपींचा शोध सुरू आहे. 3 दिवसापूर्वी अमरावती शहरातील महिला पोलीस अंमलदार आशा धुळे तायडे यांची गळा दाबून हत्या करण्यात आली होती. सुरुवातीला हा चोरीचा प्रकार असल्याचा बनावा पतीने रचला होता. मात्र पोलिसांच्या सखोल तपासामुळे हत्येचा खरा कट उघडकीस आला. प्रेमसंबंध आणि वादातून हत्येचा कट. हत्येचा कट राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असलेल्या आरोपी पती राहुल तायडे यानेच रचल्याचे समोर आले आहे. राहुलचे एका दुसऱ्या महिलेशी गेल्या 4 ते 5 वर्षापासून प्रेमसंबंध होते. यावरून पती पत्नीमध्ये सतत वाद होत असत. याआधीही पत्नी आशा यांनी पोलिसात याबाबत तक्रार केली होती. याच प्रेम प्रकरणातून राहुलने पत्नीच्या हत्येचा कट रचला. एका महिन्यापूर्वीच त्याने दोन मित्रांना पत्नीच्या हत्येची 5 लाखाची सुपारी दिली होती. हत्येच्या दिवशी आरोपी पतीने आपल्या दोन मित्रांच्या मदतीने पत्नीचा गळा दाबून खून केला. हत्येनंतर मारेकऱ्यांनी 25,000 ॲडव्हान्स घेतला आणि ते फरार झाले. पोलिसांनी आरोपी पती राहुल तायडे याला अटक केली आहे आणि फरार आरोपींचा देखील शोध पोलीस घेत आहे. आशा आणि राहुल यांचा प्रेमविवाह झाला होता. मात्र लग्नानंतर राहुलच्या प्रेमसंबंधामुळे त्यांच्या नात्यात दुरावा आला. पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच त्यांनी तपास सुरू केला. पोलिसांनी आरोपी पतीला अटक करून पुढील तपास सुरू केला आहे. या प्रकरणातील दोन्ही फरार आरोपींना लवकरच अटक करण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहे. या प्रकरणी गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त अमरावती यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, अमरावती.